मित्रांनो, आपण पाहत आहात बीड प्रवाह न्यूज आणि सध्या आपण बीड शहरामध्ये बघतोय छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते बार्शी नाका या रस्त्यावर, मुख्य रस्त्यावर सध्या जनावरेच जनावरे आपल्याला दिसत आहेत. खूप मोठा अडथळा या जनावरांमुळं वाहतुकीला होतोय, तरी पण नगरपालिकेचं याकडे दुर्लक्ष आहे. अक्षम्य दुर्लक्ष याकडे म्हणावं लागेल. प्रवासी अक्षरशः वैतागून गेलेले आहेत. एखादा अपघात मोठा ह्या ठिकाणी होऊ शकतो, यात कुठलीही शंका नाही. सर्वत्र चर्चा आहे की नगरपालिकेने याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि नागरिकांना जो ये जा करण्यासाठी जो त्रास होतोय हा त्रासातून या बीडच्या जनतेला सुटकारा मिळाला पाहिजे. आपण बघा, या दृश्यामध्ये आपण बघताय अगदी रस्त्याच्या मध्यभागी ही मोकाट जनावरे बसलेली आहेत. सकाळी 9 वाजता ही जनावरे रस्त्यावर येतात आणि संध्याकाळी 5च्या नंतर कुठे गायब होतात हे कोणाला माहीत नाही. तर सर्व नगरपालिकेला या लोकांनी विनंती केली, जनतेने विनंती केली की या मोकाट जनावरांची व्यवस्था आपण आपल्या स्तरावर करावी. हे पहा, बीडमध्ये सध्या मुख्य रस्त्यावर कुठेही जा, आपल्याला ही मोकाट जनावरे पाहायला मिळतात. कदाचित या ठिकाणी जर मोठा अपघात घडला तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न जनता विचारत आहे. हे सर्व दृश्य आपण पाहत आहात बीड प्रवाह या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आणि या माध्यमातूनच नगर परिषदेनं धडक घेऊन आपण ही मोकाट जनावरांची व्यवस्था आपल्या स्तरावर करावी, जेणेकरून कुठलाही अपघात या रस्त्यावर होणार नाही याची दक्षता घ्यावी, एवढं जनतेमध्ये.